नमस्कार, मी कुमारी हफ्सा सलीम तांबोळी, इयत्ता बारावी. माझा गट क्रमांक आहे चार आणि माझा विषय आहे विद्या. संस्कृत संस्कृती संवर्धन या स्पर्धेअंतर्गत घेतल्या जाणाऱ्या शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेसाठी मी सहभागी होत आहे. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते या युक्तीप्रमाणे मनुष्याने आपले ज्ञान दुसऱ्यांना जरूर द्यावे. ज्ञानदान हेच सर्वश्रेष्ठ दान असल्याने विद्येचा साठा जरूर करावा. ज्ञान आणि शक्ती हे दोघे एकत्र काम करतात. शक्ती ही ज्ञानाला प्रदान करते. अशाच अर्थाचा माझा पहिला श्लोक. विद्यानाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्नगुप्तं धनं विद्या भोगकरी यशः सुखकरी विद्या गुरुणां गुरु विद्या बन्धुजनो विदेशगमने विद्या परं दैवतं विद्या राजसु पूज्यते न तु धनं विद्या विहीनः पशुः. अर्थात विद्या ही रूप सौंदर्य लाभलेले गुप्तधन आहे. विद्या ही भोग, यश, ऐश्वर्य, सुख मिळवून देणारी गुरूंचीही गुरु आहे. परदेशात गेल्यावर विद्या नातेवाईकांप्रमाणे उपयोगी पडते. विद्या ही सर्वश्रेष्ठ देवता आहे. विद्या नसलेला मनुष्य पशुच आहे. राजाच्या ठिकाणी विद्येचा सन्मान होतो. साहित्य, संगीत, कला, क्रीडा यांचे ज्ञान नसलेला मनुष्य केवळ शिंगे व शेपूट नसलेला मनुष्यरूपी पशुच आहे. ज्ञानामुळे आपल्याला स्वतःला, जगाला ओळखायला मदत होते. ज्ञानामुळे अनेक निर्णय आपल्याला घेता येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षणामुळे माणसाला हक्क आणि ओळख मिळते, तसेच समाजात परिवर्तन करण्यासाठी प्रेरणा मिळते. सावित्रीबाई फुले यांनी आपल्या नवऱ्याकडून म्हणजेच ज्योतिबा फुले यांच्याकडून ज्ञान घेतले, पण ते फक्त ज्ञान घेतले नाही तर ते मुलींच्या शिक्षणासाठी खर्च केले. म्हणूनच आज ऑपरेशन सिंदूर सांभाळणाऱ्या कर्नल सोफिया कुरेशी व विंग कमांडर व्योमिका सिंह या दोन्ही महिलांनी तब्बल नऊ ठिकाणी ज्ञानाच्या जोरावरच यश प्राप्त केले. तसेच सध्या चर्चेत असणारा व सामान्य कुटुंबातील गुरु बिरुदेव ढोणे याने सुद्धा I P S अधिकारी ही पदवी ज्ञानाच्या जोरावरच प्राप्त केली. ज्ञान ही एक शक्ती.
आहे. ज्ञानामुळे अनेक गोष्टी प्राप्त होतात. अर्थात ज्ञान असे ज्ञान असणारा व्यक्ती जगातील सर्वात सामर्थ्यवान व्यक्ती बनू शकतो. कारण ज्याला ज्ञान असते त्यालाच भान असते, भान असते त्यालाच कार्य त्याचेच कार्य महान बनते, कार्य महान तर व्यक्ती महान. आणि आपल्याला आपले कार्य महान बनवायचे असेल तर आपल्याकडे विद्येचा साठा असणे गरजेचे आहे. अशाच अर्थाचा माझा दुसरा श्लोक, अपूर्वः कोऽपि कोशोऽयं विद्यते तव भारती, व्ययतो वृद्धिमायाति क्षयमायाति संचयात्. अर्थात कधीही न पाहिलेला असा हा विद्येचा साठा खर्च केले असता तो वाढतो, पण पैसा पैसा हा खर्च केले असता कमी होतो आणि साठवून ठेवले असता तो तेवढाच राहतो. पण विद्या विद्या ही एकमेव अशी गोष्ट आहे जी खर्च केले असता वाढते आणि साठवून ठेवले असता तिचा नाश होतो. म्हणूनच आपण ज्ञानवंत होऊन बुद्धिजीवी मनुष्याप्रमाणे स्वतःचा उद्धार करावा. शेवटी मी एवढेच म्हणेन, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना नि नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, गतीविना वित्त गेले. धन्यवाद.